प्रेग्नेन्सीमध्ये आणि लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील असे ड्रायफ्रूट लाडू. तर मी आज बनवलेले होते हेल्दी आणि टेस्टी ड्रायफ्रूट लाडू. जर तुम्ही प्रेग्नेंट असताल किंवा घरामध्ये जर लहान मुलं असेल ना, तर हे ड्रायफ्रूट लाडू तुम्ही त्यांना नक्की द्या. त्यासाठी ना काजू, बदाम, काळे मनुके, काळे खजूर, थोडीशी खसखस आणि अक्रोड घेतलेले, थोडंसं तूप टाकून ना फ्राय करून घेतले. मी याच्यामध्ये जास्त तूप टाकलं नाही, कारण की ना ते तुपाच्या स्मेलनी मला जास्त नोशा होतो, त्यासाठी थोडंसं तूप टाकून फ्राय केले आणि नंतर ना थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि त्याचे छान असे लाडू केलेले आहेत. मी थोड्याशाच क्वांटिटीमध्ये केलेले आहेत, कारण की जर जास्त केले असते तर खराब झालेले असते. ही रेसिपी ना मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेली होती फर्स्ट प्रेग्नेन्सीमध्ये, तेव्हापासून मी लक्षात ठेवलेली होती. आणि त्यांचा आहे ना मला कालच कॉल आला होता की तू ड्रायफ्रूट लाडू बनवलेत की नाही म्हणून. मग काय मी पटकन बनवले आणि त्यांना फोटोसुद्धा पाठवला की मी बनवलेले आहेत म्हणून. असं खूप टेस्टी झाले होते, माऊनीसुद्धा एन्जॉय केलेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा जर तुम्ही प्रेग्नेंट असताल किंवा जर तुम्हाला आहे ना कॅल्शियमची, एच बीची जर कमतरता असेल ना तरीसुद्धा तुम्ही हे लाडू खाऊ शकतात. नंतर आहे ना संध्याकाळी पटकन आहे ना चेंज करून घेतलं आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मस्त अशा ना वरण चकुल्या बनवलेल्या होत्या. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.